जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आज ६ जुलैला बारामती शहरात आगमन झाले आहे. या पालखी सोहळ्याचे स्वागत राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी केले. या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने वैष्णव भक्त दाखल झाले आहेत. पालखीचे आगमन होताच भक्तांनी दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली.
राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार माननीय सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं
काय करो एक की है सांगी सांगी है लैया आती रे सांगी सोगन खुले।